नमस्कार मित्रांनो, तर बघा आलेलो आहे पाणी पाजण्यासाठी आपण नदीवर मेंढ्या घेऊन. तर बघा मेंढ्या कशा पाणी पित आहेत. तर बघा मस्त अशा मेंढ्या पाणी पित आहेत. आणि बघा वरती पण तिकडे एक मेंढ्या आहेत आणि इकडं पण पलीकडं पण मेंढ्या दिसतात. तर बघा या अशी गाय किती मस्त पाणी पिते आपली आणि मेंढ्या पण पाणी पित आहेत. तर बघा कसं आभाळ पाण्यामध्ये दिसतंय, तर किती स्वच्छ पाणी आहे मस्तपैकी असं. तर बघा शेळ्या चालल्यात पुढं. तर मस्त असं स्वच्छ स्वच्छ पाणी आणि बघा गाय अशी पाणी पिऊन कशी उभी राहिली आणि मेंढ्या पण बघा पाणी पित आहेत. तर एकदम असं निळं निळं मस्तपैकी पाणी, स्वच्छ स्वच्छ. आणि तुम्हाला बघायचं असेल तर बघा बघा दाखवतो मी आता पाण्याजवळ जातो. बघा कसे ढग दिसतात पाण्यामध्ये. तर बघा एकदम असं किती स्वच्छ पाणी बघा हे दिसतंय, हे ढग आहेत आणि बघा हे पाणी.
तेच कोकरू आहे शेठ. तेव्हा का इकडं खाली लगेच. तेच आहे ना.
तर बघा किती स्वच्छ पाणी आणि पाणी बघा कसं इथं असं गोल फिरते रिटर्न. तर आता मासे काही दिसत नाही, नाही तर मासे असते तर नक्कीच मासे पण दिसले असते आपल्याला, पण मासे नाही आहेत. आणि ते बघा तिकडं पण वर एक मेंढ्यांचं खांड आहे आणि मस्त असं एकदम निसर्गरम्य असा परिसर आहे. तर बघा तिथून खाली असं पाणी वाहते कसं खळखळ एकदम. आता आवाज येतोय मोबाईल तुम्हाला व्हिडिओमध्ये येतोय का नाही. आणि पाणी कसं असं रिटर्न फिरवतंय पाठीमागं. तर आपला पिलू आज आला नाही, तर पिलू असा हुशार आहे, तर पाण्यामध्ये जाऊन बरोबर मासा पकडतो. तर आज काय आला नाही तो. आणि मेंढ्या बघा अशा पाणी पिऊन बघा काही काही एक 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 अर्धी पाणी पिते अजून. तर बघा काहींना वाटतं नंतर पाणी पिवा असं निवांतमध्ये पाणी पितात काही काही. खिलारी कशी गाई कशी पाणी पिऊन मस्तपैकी उभी राहिलेली आहे. आणि एकदम इकडं असं डोंगर आहे, तर बाजूला खूप छान असं वातावरण आहे. तर सर्वांनी कसं काय वाटलं व्हिडिओला कमेंट करून सांगा, तुम्हाला कसं काय वाटलं हा पाणी पाजताना बकरांचा व्हिडिओ. आणि एकदम स्वच्छ पाणी असल्यामुळे बघा ढग कसे दिसतात पाण्यामध्ये. आणि वरती पण बघा एकदम असं नाही का मस्त असा सीन आहे, मस्त असा नजारा आहे, ढग दिसत आहेत. आणि हे बघा ही मेंढी आपण आज आणली नवीनच, तर तिला आहे माणसांची सवय. तर बघा ती कशी जवळ येऊन उभी राहते, फार लांब जातच नाही. तर हे बघा अजून पाणी पण पिली नाही आणि सारखी माणसाच्या पाठीमागच राहते. आणि हे बघा शेळी इकडं कलडू आहे एकटंच, आणि इकडं वरती आहे अशी झाडं नदीच्या कडाने, खूप दाट जंगल आहे आणि त्याच्यातून मधून येऊन आपण पाणी पाजतोय मेंढ्यांना. तर चला तुम्हाला दाखवतो पलीकडं.
बाबूला सारखी हिंडत नाही.
तर इकडं बघा पाणी कसं वाहतंय, खळखळा का असा आवाज येतोय. तर तुम्हाला दाखवतो इथून खाली असं थोडासा खडक आहे आणि पाठीमागं वाळू असल्यामुळं पाणी शांत राहतं आणि इथं खडकावरून पाणी वाहायला सुरुवात होते. तर बघा हे बघा इथून पाणी असं कसं खाली वाहतंय मस्तपैकीच, खळखळ खळखळ वाहते पाणी. तिकडं वाहत जाऊन खाली परत एक डोह आहे, तर त्या डोहामध्ये ते पाणी जाते. आणि पलीकडून आहे आपले
तुमच्या घरीच आहेत ना बाबा?
बाबा बसलेले, ते पण मेंढ्या चारतायत.
आईचं बरं आहे का? वाड्यावर गेले होते ना एक दिवस? हा, बाबा म्हणत होते.
बघा मस्तपैकी असं स्वच्छ स्वच्छ पाणी. तर या कधी पण नक्कीच बघायला.
कोणाच्या तरी बकरं पाहायला गेले होते म्हणे.
धन्यवाद. थांबू याच ठिकाणी. सर्वांना रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा, जय शिवराय.
खायला काय नाही, आता ते वावर होतं एक मुगाचं, ते संपलंय. आणि ती कडाची कड नव्हती का, आपण त्या गटरावर पाणी पाजायचो. डोंगर.